ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथील प्रभाग क्रमांक सहा मधील रस्ता काँक्रीटीकरण पूर्ण. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील प्रभाग क्रमांक सहा मधील रस्त्याचे काँक्रीटीकरण पूर्ण झाल्याने रस्त्याचे उद्घाटन जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
तारदाळ ग्रामपंचायत पंधरावा वित्त आयोग निधीतून मंजूर झालेल्या प्रभाग सहा मध्ये साठ मीटर लांबीचा रस्ता काँक्रिटीकरण करण्यात आला आहे. त्याचे उद्घाटन बुधवारी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी संपन्न झाले. तसेच तारदाळ ग्रामपंचायत पंधरावा वित्त आयोग निधीतून मंजूर झालेल्या कृष्णानगर भागातील देखील रस्त्याच्या कामाचे उद्घाटन नुकतेच पार पडले. यावेळी भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. सदर उद्घाटन प्रसंगी उपसरपंच अकबर करडी, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, प्रवीण पाटील, सूरज कोळी, नयन कांबळे, नितीन खोचरे, मालुबाई चौगले, लक्ष्मी चौगले, राणी माने, रणजित पवार, सचिन पवार, सुरेश पवार, विजय चौगले, श्रीकांत शिंदे, भाऊसो चौगले, रमेश नर्मदे, विकास बन्ने, संदीप माने, सुहास शिंगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.